Audio Jungle.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त पत्रकारांचा सत्कार. दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राच्या माध्यमातून देशात मराठी पत्रकारितेचे मुहूर्त पुरवणारे पहिले मराठी वृत्तपत्रकार, संपादक, दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती सहा जानेवारी रोजी लोहारा येथील लोक वाचनालयात अभिवादन करून साजरी करण्यात आली. बाळशास्त्री जांभेकर यांना साप्ताहिक सुरू करताना आलेल्या अडचणी, सध्याचे वृत्तपत्र पत्रकार यांच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या, आजची प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यातील फरक, बातम्या यांची विश्वासार्हता असे अनेक विषयावर मंडळाधिकारी जगदीश लांडगे, पोलीस निरीक्षक अजित चिंचले, सहाय्यक गट विकास अधिकारी जे के वग्गे, गट शिक्षण सुभाष चव्हाण, माणिक तिकडे आणि आदींनी यावेळेस शुभेच्छा देताना आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रंथपाल संजय जेवळीकर, नगरसेवक प्रशांत काळे, माजी उपनगराध्यक्ष प्रताप घोडके, माजी नगरसेवक श्याम नारायणकर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शालेय समिती अध्यक्ष हरी लोखंडे, भारतीय जनता पार्टी लोहारा तालुका सरचिटणीस दगडू तिगाडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा नोंदणी सहनियोजक विक्रांत शेट्टी, भारतीय किसान मोर्चा तालुकाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, प्राचार्य शहाजी जाधव, माजी तालुकाध्यक्ष भाजपा प्रमोद पोद्दार, उद्योजक रामेश्वर वाघुळे, बाळू माशाळकर, कल्याण डागे, तुकाराम बिरुदे, विजय महानूर, मनीषा महानूर, जयश्री लांडगे यांच्यासह पत्रकार बंधू यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.